हे बघू शकता मित्रांनो, कुत्र्याने मित्रांनो अडक हे धर, हे धर. कोण कोण
नाही नाही, कुत्रा बाहेर काढू द्या. सनी अनन्या तिकडे.
त्याच्यात मित्रांनो कुत्र्याने अडवलेला आहे.
हो.
हा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा यानं काहीतरी खाल्लेला आहे.
आहे का?
हा आता आपण व्यवस्थितपणे रेस्क्यू करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
आला
बा.
बारकाय.
हो.
बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोब्रा.
आवाज येत नाही. लय जोर मग अशा अन्नासनी चावलं असतं. हम्म.
धरला बे? हा, कसं काय धरला तुम्ही? हा.
सनीला सोडतील.
बरणे आहे का कसले? त्यात बसणार नाही बरणे.
डेंजर आहे राव.
दत्त शूटिंग कर की.
काय करतो?
त्याचा माणूस आहे.
युवराज शूटिंग कर.
इकडे या. किती आता
सत्ता भरणे की की
आवाज येतो का?
बरं नाही बसणार.
नाही बसणार ना?
त्याला टीका देऊ का? होय.
नको, थांबा जरा बघू.
अरे भरणी लागणार आहे मोठी आहे काय का?
नाग मोठा आहे, मी या बरणीत बसना.
काय बसेल का?
कसं आहे भरणी?
बसतोय का मग? बस थोडं राहिलं शेत बसला.
टोपान
खूप लूज आहे. सांगितलं ना त्याला.
दगड देवत असणार
नाही नाही.
नाही बस.
बस तिकडे लावून जा.
बरणी आणायला लागणार.
कोण? हा हा, तरी आणायला लागला ना.
कुणी बघितलेला कुणी बघितलेला
का ठेवायचं आपल्या का वडील
काय ते कुत्र्यामुळे थांबला हो.
कुत्र्यामुळे ते बसलं बरं का, कुत्र्यामुळे थांबला नाही तर ते
खाल्लंय का
नाही, माझ्या अंगावर असं ठिस करून मी पोथी काढलं, कुत्रा का बघतोय म्हणलं.
ते खायला म्हणजे काहीतर कशाच्या उंदराच्या पाठीमाग आलाय तो, त्यामुळे तो घाबरत होता.
उंदर असते. हा हा.
बार काय होई
खूप मोठा आहे मस्त नाग.
ती तिथे बीळ बिळ नसेल ना त्याची? नाही नाही, विचार त्यांना कळत नाही.
काय
बीळ पिल्ली बिल्ली तिथे नसतील ना त्याची काय तसं?
नाही नाही इथे काय नाही, ते उंदीर बिंदीर इथं असणार उंदीर किंवा बेडूक त्याच्या माग आहे का नाही ते आलेलं आहे.
बेडूक बेडूक
आणि कुत्रं कुठं आहे ते आधीच बांधलेलं का?
तिथंच असते ते, तिथंच ती दोन कुत्री तिथंच.
आदोगच होता ते कुत्रा. ती कुत्रा का बोकाय लागला म्हणून मी बघतोय इकडे कुत्रे बी दिसेना, तो का बघतोय तिथे पोत्यात, म्हणून मी काठीनं पोती काढाय गेलो, तसंच माझ्या अंगावर आला.
होय.
मग युवराला हाक मारले.
आणि मराठीत नाग या नावाने ओळखले जाते मित्रांनो. हा विषारी जातीमधला सर्प आहे, ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असते मित्रांनो. त्यांच्या घरासमोर मित्रांनो हे त्यांची शेड आहे. शेडमध्ये मित्रांनो उंदीर नाही तर बेडूक त्याच्या त्याच्या पाठीमागे मित्रांनो हे शेडपर्यंत आलता आणि शेडमध्ये कुत्रं बांधलेलं. कुत्र्याने मित्रांनो अडवलेलं, त्याला बाहेर येऊन दिलं नाही. आपल्याला माझा वर्ग मित्र श्रीदास पवार यांनी मित्रांनो कॉल केलता, नाग आहे म्हणून. आपण तुम्ही व्हिडिओ तर बघितला असेल मित्रांनो, आपण हा नाग व्यवस्थितपणे आपण पकडलेला आहे. त्याला आता आपण मानवी वस्तीपासून खूप लांब मित्रांनो नैसर्गिक आदिवासामध्ये रिलीज करणार आहे. मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि तसेच नाव काय म्हणलं
विजय देशमुख.
मित्रांनो, तडसर गावामध्ये विजय देशमुख
हा.
त्यांचे मित्रांनो मनापासून धन्यवाद, त्यांनी एक सर्प वाचवल्याबद्दल. तडसर गावामध्ये मित्रांनो विजय देशमुख यांच्या मित्रांनो गोट्यात मित्रांनो हा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणजे याला मराठीत नाग नाग या नावाने बोललं जाते, नाग या नावाने ओळखलं जाते मित्रांनो. त्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष असते मित्रांनो. हा विषारी जातीमधला सर्प आहे. आता आपण लगेच रिलीज केला नाही म्हणजे मित्रांनो पाऊस चालू होता, आता पाऊस आलाय कमी. आपण मानवी वस्तीपासून खूप लांब मित्रांनो पर्यावरणामध्ये आलेला आहे. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही.
पर्यावरण पर्यावरणामध्ये मित्रांनो रिलीज करायला आलेलो आहे. वेळ न घालवता त्याला आपण रिलीज करणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघू शकता तुम्ही. गुरुजी, अहो, नाही. असं काढायचं असतंय.